नमस्कार, कलाकार कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. याच ठिकाणी मिळतात कलाकारांच्या सगळ्या बातम्या. सध्या चालू असणारी मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेचा TRP खूप चांगला आहे. मालिकेमधील पात्र प्रेक्षकांना खूपच आवडत आहेत. अर्जुन आणि सायलीला एकत्र आणण्याचं काम कुसुमताई करत आहे, त्यामुळे कुसुम हे पात्र प्रेक्षकांना खूप आवडत आहे. पण कुसुमचं पात्र साकार करणाऱ्या अभिनेत्रीचं नाव काय आहे? तर तिचं नाव आहे disha danade. दिशाने आजपर्यंत अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. प्रत्येक मालिकेमध्ये तिनं महत्त्वपूर्ण भूमिका साकार केली आहे. दिशा ही आपल्याला जागो मोहन प्यारे या मालिकेमध्ये पहिल्यांदा दिसून आली होती. तिने या मालिकेमध्ये अंजली हे पात्र साकार केलं होतं आणि हे विनोदी पात्र प्रेक्षकांना खूप आवडलं. कलर्स मराठीवरील सुपरस्टार कॉमेडी एक्सप्रेस या कॉमेडी शोमध्ये सुद्धा ती आपल्याला काम करताना दिसून आली होती. सांग तू आहेस ना या मालिकेमध्ये तिने सीमा हे पात्र साकार केलं होतं आणि तिचे हे पात्र प्रेक्षकांना प्रचंड लाडकं झालं होतं. दिशाने फुलराणी, गुण्या गोविंदाने या नाटकांमध्ये सुद्धा कामं केली आहेत. दिशाने सुहास लखनशी लग्न केले असून तो देखील मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अभिनय करतो आहे. दिशा आणि सुहास हे ब्लॅकआउट या नाटकामध्ये एकत्र काम करत होते आणि सध्या दिशा ही ठरलं तर मग या मालिकेमध्ये दिसून येत आहे. तर तुम्हाला ही मालिका कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.